एका वेळची धडाडीची प्रतिमा, भाषणात तलखपणा आणि राजकारणात ठसा उमटवणाऱ्या Harshvardhan Jadhav यांची कारकीर्द आज एका वेगळ्याच वळणावर आली आहे. छत्रपती संभाजीनगरमधील कन्नड मतदारसंघाचे माजी आमदार, माजी केंद्रीय मंत्री Ravsaheb danve यांचे जावई आणि मनसे तसेच शिवसेनेपासून अपक्ष राजकारणात झेप घेणारे हे वादग्रस्त नेते आता तुरुंगात जाणार आहेत. सरकारी कामात अडथळा आणि पोलीस अधिकाऱ्याला कानशिलात लगावल्याचा गंभीर आरोप, न्यायालयीन सुनावणी आणि अखेर दोषी ठरवण्यात आलेलं व्यक्तिमत्व ही केवळ शिक्षा नसून एका राजकीय प्रतिमेचा ऱ्हास आहे. 2011 पासून सुरू झालेल्या वादांची मालिका आज म्हणजे 2025मध्ये पुन्हा एकदा चर्चेच्या झोतात आली आहे. एक एक वाद, एक एक आरोप उघड होत आहेत आणि समाज माध्यमांवर एकच चर्चा, आता नेमकं पुढं तरी काय? हा केवळ एक निकाल नाही, तर राजकीय दंभाचा पडलेला मुखवटा आहे, ज्यात सामान्य मतदार फसला गेलाय. तेच आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सूरज कामे आणि तुम्ही पाहताय Satte Pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील Kannad Vidhan Sabha मतदारसंघाचे माजी आमदार आणि राजकीय वर्तुळात एक वादग्रस्त चेहरा म्हणून ओळखले जाणारे Harshvardhan Jadhav पुन्हा एकदा चर्चेत आलेत. पण यावेळी राजकीय भाषणामुळे नव्हे, तर शिक्षा सुनावली गेल्यामुळं. नागपूर जिल्हा आणि सत्र न्यायालयानं नुकताच एक महत्त्वाचा निकाल दिलाय. सरकारी कामात अडथळा आणल्याप्रकरणी Harshvardhan Jadhav यांना 1 वर्षाच्या कारावासाची शिक्षा आणि तब्बल 20,000 रुपयांच्या दंडाची शिक्षा सुनावण्यात आली आहे. ही बातमी समोर येताच संपूर्ण महाराष्ट्रातील राजकीय वर्तुळात खळबळ उडाली. आता हे नेमकं प्रकरण आहे तरी काय, ते आता आपण समजून घेऊयात. 6 डिसेंबर 2014 रोजी नागपूर येथील हॉटेल प्राईडमध्ये शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या अध्यक्षतेखाली एक महत्त्वाची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत शिवसेनेचे वरिष्ठ नेते, आमदार आणि पदाधिकारी उपस्थित होते. याचवेळी Harshvardhan Jadhav यांनी हॉटेलमध्ये प्रवेश करून थेट उद्धव ठाकरे यांना भेटण्याचा प्रयत्न केला. मात्र सुरक्षा बंदोबस्तात तैनात असलेल्या पोलीस निरीक्षक पराग जाधव यांनी त्यांना रोखलं. तेव्हाच Harshvardhan Jadhav यांचा पारा चढला आणि त्यांनी पोलीस अधिकाऱ्याशी उघड वाद घालण्यास सुरुवात केली. तक्रारीनुसार जाधव यांनी फक्त हुज्जत घातली नाही, तर पराग जाधव यांना धक्काबुक्की केली आणि कानशिलात लगावली. यामुळे हॉटेल परिसरात मोठ्या प्रमाणावर तणाव निर्माण झाला आणि लगेचच संबंधित पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणाचा तपास नागपूरच्या सोनेगाव पोलीस स्टेशनने केला आहे. सरकारी कामात अडथळा आणि शासकीय कर्मचाऱ्यावर हल्ला या कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. वर्षानुवर्ष चाललेल्या सुनावणीनंतर नागपूर जिल्हा आणि सत्र न्यायालयानं Harshvardhan Jadhav यांना दोषी ठरवत 1 वर्ष सक्त मजुरी आणि 20,000चा दंड अशी शिक्षा सुनावली आहे.
हे प्रकरण काही नवीन नाही. Harshvardhan Jadhav यांच्या कारकिर्दीतील हे दुसरं प्रकरण आहे, जिथे त्यांना सरकारी कामात अडथळा आणल्याबद्दल शिक्षा झाली आहे. 5 जानेवारी 2011 रोजी तत्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी वेरूळ लेणीला भेट देण्यासाठी आले होते. त्यावेळी Harshvardhan Jadhav यांनी मुख्यमंत्र्यांना भेटण्याचा हट्ट धरला. पोलीस कर्मचाऱ्यांनी त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला असता त्यांच्यासोबत झटापटी झाली. या प्रकरणात देखील धनंजय येरुळे या पोलीस निरीक्षकांनी तपास करून दोषारोपपत्र न्यायालयात दाखल केलं. निकाल काय लागला? पुन्हा एकदा दोषी ठरवण्यात आलं. 1 वर्ष सक्त मजुरी आणि 10,000चा दंड आणि त्यानंतर 50,000च्या जातमुचक्यावर जाधव यांना जामीन मिळाला. Harshvardhan Jadhav हे एका काळात महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना पक्ष तसेच अपक्ष आमदार होते. मात्र उद्धव ठाकरे यांच्या कार्यपद्धतीवर अनेकदा उघड टीका त्यांनी केली आहे. शिवसेनेतील अंतर्गत मतभेद, अपमानाची भावना आणि सत्ता समीकरणाच्या विरोधात भूमिका घेत त्यांनी अखेर शिवसेना पक्षाचा राजीनामा दिला. यानंतर काही काळ ते अपक्ष राहिले आणि नंतर त्यांनी स्वतःचा स्वतंत्र राजकीय मंच उभारण्याचा प्रयत्न केला. राजकारणात ते नेहमी विद्रोही नेता म्हणून ओळखले गेले. त्यांनी अनेकदा मराठा आरक्षण, पोलिसांच्या कार्यपद्धती तसेच सत्ताधाऱ्यांच्या भूमिकांवर टोकाची भूमिका मांडली. राजकारणात विद्रोह करणे हे लोकशाहीचा भाग आहे, परंतु वारंवार सरकारी कर्मचाऱ्याची हुज्जत घालणं, कानफटात मारणं, कामात अडथळा आणणं ही लोकशाही नाही, ती स्वैराचार आहे. जाधव यांचं वागणं केवळ व्यक्तिवादी आणि आक्रमक नव्हतं, तर ते राजकीय मर्यादा ओलांडणारे होते. त्यामुळेच आज न्यायालयीन यंत्रणांनी त्यांना दोनदा दोषी ठरवलंय. राजकारण म्हणजे केवळ भाषणं, टीका आणि स्टंट नव्हं, तर जबाबदारी, संयम आणि कायद्याला सन्मानही तितकाच महत्त्वाचा असतो. Harshvardhan Jadhav यांच्यासारखे नेते जेव्हा वारंवार पोलीस अधिकाऱ्यांना कानशिलात लगावतात, सरकारी कामात अडथळा आणतात, तेव्हा लोकप्रतिनिधित्वाची लाज वाटावी अशी परिस्थिती निर्माण होते. सत्तेच्या खुर्चीवर बसल्यानंतर जर एखादा आमदार मीच कायदा अशी भूमिका घेत असेल तर मग कायद्यानेच त्याला गुडघे टेकावे लागतात. हेच आज नागपूर न्यायालयाच्या निकालातून स्पष्ट झालंय. ही शिक्षा म्हणजे एक वादग्रस्त राजकीय प्रवृत्तीला मिळालेला धडा आहे आणि लोकशाहीमध्ये हीच मोठी गोष्ट असते. जिथं कोणताही नेता कायद्याच्या वर नाही, आज तुरुंगात गेलेला आहे. हा माजी आमदार उद्या राजकारणात पुन्हा नव्यानं उभं राहील. आज तुरुंगात गेलेला हा माजी आमदार उद्या राजकारणात पुन्हा नव्यानं उभा राहील का, की त्याचा प्रवास इथेच थांबेल, हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. पण एक गोष्ट मात्र खरी, लोकशाहीच्या मंदिरात जर असं वर्तन सहन केलं तर मग ते मंदिरही ढासळेल. आता जनतेनं ठरवायचं आहे, Harshvardhan Jadhav यांच्यासारखं वागणं स्वीकारायचं की ते नाकारायचं.
या संदर्भात तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी पाहत राहा Satte Pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं.
अहो, मला सारखा दम लागतोय हो. आज माझा अजिबातच मूड नाहीये. मला ना कसं तरी होतंय. माझ्या हातापायाला मुंग्या येत आहेत हो. माझं खूप डोकं दुखतंय आज. अहो, माझ्या थायरॉइडच्या गोळ्या संपल्या आहेत, लवकर आणून द्या ना.
या सगळ्या कुरकुरी आपण देखील रोज ऐकता का?
हो ना.
अहो, या त्रासावर सोपा उपचार आहे. Doctor Sathe's homeopathy clinic.